महोदय, मी जरी याच्यामध्ये निश्चित मी मागे गेल्या सूचनेला पाठिंबा देईल, परंतु काही सूचना याच्यामध्ये माझ्या आहे, कारण खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र गड किल्ल्यांचा आहे. अनेक प्राचीन स्मारके, पुराणवस्तू संग्रहालय, मग कोणतं भारतीय पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे, काही महाराष्ट्राच्या पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे. तसे दोन्ही विभाग एक अतिशय काम करत असताना खऱ्या अर्थानं सरकारने हे विधेयक जरी आणलं असलं तरी आत्ताच्या घडीला अनेक गोष्टी याच्यात आपल्याला बघता येईल. खऱ्या अर्थानं या सगळ्या ठिकाणी जर बघितलं तर आजच्या घडीला असं आहे, मागच्या काळात विशाळगडावरचं अतिक्रमण आपण काढायला जाताना काय प्रकार झालेला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी त्याच्यात जात नाही, परंतु मला असं वाटतं आत्ताच्या घडीला हे जे पुराण वस्तूच्या संदर्भात, प्राचीन स्मारके पुराण वस्तूच्या संदर्भात विधेयक आणलेले सुधारणाचं, याच्यामध्ये सभापती महोदय अनेक गडकिल्ले आहेत आपले. या सगळ्या गडकिल्ल्यावर खरं तर हे चांगलं विधेयक आणलेलं आहे सरकारने, चांगलं बिल आणलेलं आहे, परंतु या गडकिल्ल्यावर अनेक ठिकाणी मद्यसेवन होतं, त्याचप्रमाणे जुगार खेळला जातो, अनेक गैरप्रकार होतात या ठिकाणी. कारण खऱ्या अर्थानं हे तर आपले अनेक मग शिवकालीन असेल, यादवकालीन असेल, अनेक किल्ले आहेत आपले, परंतु आताच्या पिढीला मी सगळ्यांना म्हणत नाही, पण बऱ्याच जणांना याचं संस्कृती, याचं महत्त्व, याचा इतिहास, याची जाणीव नसते. एक टुरिझम म्हणून तिथे जात असतात आणि याचं पावित्र्य नष्ट करत असतात सभापती महोदय. आणि म्हणून याच्यात कडक शिक्षा करण्याचं सरकारने आणलं हे अतिशय चांगलं आहे, परंतु हे करण्यासाठी सरकारने ठिकठिकाणी स्टाफ आवश्यक आहे, चौकीदार आवश्यक आहे, संरक्षण आवश्यक आहे, सफाई करणं आवश्यक आहे. मोठ्या मोठ्या ठिकाणी हे पुरातत्व खात्याचं मनुष्यबळ तसं कमी आहे आणि आता बऱ्याच ठिकाणी मग टेम्पररी बेसिसवर कोणता तरी एखादा माणूस दिला जातो, तो 8 तास असतो, 16 तास नसतो, कारण एका ठिकाणी एखादा माणूस दिलेला आहे, 3 माणूस 3 शिफ्टमध्ये दिलेले नाही आहे. आणि बऱ्याच प्रायव्हेट कंपन्या करतात, त्यासुद्धा या सगळ्या काम करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करतात वेतन देण्यामध्ये. आणि मला असं वाटतं आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करेल की याच्यात परमानंट स्वरूपात पहारेकरी असतील, चौकीदार असतील, या सगळ्या व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं की मोठं मनुष्यबळ या ठिकाणी ठेवण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. हे सगळं करत असताना जलद गती न्यायालयाद्वारे कारवाई करण्यासाठी सुद्धा व्यवस्था करावी असं माझं सजेशन आहे. कारण ज्या पद्धतीनं काही लोक या ठिकाणी या वास्तूचं पावित्र्य नष्ट करतात, मला असं वाटतं त्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. हे करत असताना कायद्याचा अतिरेक सुद्धा काही ठिकाणी होतो. आमच्याकडे संभाजीनगरला देवगिरी किल्ला आहे जुना. या देवगिरी किल्ल्यामध्ये भारत मातेचं मंदिर आहे. असं म्हणतात भारतातलं पहिलं मंदिर भारत मातेचं या देवगिरी किल्ल्यावर आहे. या किल्ल्याचं महत्त्व मी काही सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु मागच्या काळात या भारत मातेच्या मंदिरात दररोज पूजन होतं, दररोज पूजा अर्चा होती, आरती होती सकाळी. आणि पुरातत्व खात्याने फतवा काढला की तिथे जायचंच नाही, पूजा करायला जायचं नाही, कशाला जायचं नाही. तिथं संत जनार्दन स्वामींची समाधी, जे संत एकनाथ महाराजांचे गुरु आहे, त्याच किल्ल्यामध्ये, तिथं सुद्धा जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागते. आणि म्हणून मला असं वाटतं हे नियम कायदे येताना तिथली स्थानिक परिस्थितीचा सुद्धा विचार सगळ्या ठिकाणी होण्याची आवश्यकता असं मला वाटतं. परंतु आपण हे दंड करणारे कडवटपणे, नाही तर आपण दंड तर करणार, पण पाहणारा कोण आहे तिथे, चेक करणारा कोण आहे? लोक वेगवेगळ्या प्रकारे प्लास्टिकच्या बाटल्या तिथं फेकतात, अन्य काही फेकतात, परंतु त्याच्यावर पूर्ण या सगळ्या वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारे व्यवस्था मनुष्यबळाची नाही. आणि त्याच्यासाठी सरकारने बाकीच्या प्रायव्हेटायझेशन तर आपण अनेक ठिकाणी करतोय, अनेक ठिकाणी जितके लोक लागत नाही त्याच्यापेक्षा 10 पट लोक दिलेले आहे. आणि म्हणून प्रामुख्यानं या सगळ्या वास्तू संरक्षणासाठी नुसता दंड करून चालणार नाही, तर तो दंड करण्यासाठी किंवा त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर करण्याची आवश्यकता आहे. ती सजेशन, ती सूचना मी आपल्या मार्फतच या बिलमध्ये देतो.